नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज सतरा मे, आज देखील राज्यामध्ये थोड्याच वेळात दुपारनंतर राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा तसेच खानदेश, कोकणपट्टी या सर्वच भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. आज देखील मित्रांनो सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला थोड्याच वेळात दुपारनंतर तीन ते चार तासामध्ये पावसाची सुरुवात होताना पाहायला मिळते. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश देखील पाऊस पाहायला मिळतोय. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, खेड, चिपळूण, वाई या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सातारा, पाटण, कराड या ठिकाणी इस्लामपूर या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो कोल्हापूर, सांगली, विटा, वडूज या ठिकाणी सुद्धा मित्रांनो ढगफुटी सदृश पावसाची नोंद ही आज आपल्याला पुढील काही तासामध्येच पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच मुंबईमध्ये देखील मित्रांनो काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक, इगतपुरी, जुन्नर या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मालेगाव, मनमाड, वैजापूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर तसेच परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळते. तर मित्रांनो विदर्भामध्ये देखील आपल्याला नागपूर, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्येच आज आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या भागामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. दुपारनंतर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नाशिक, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची ही शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये देखील आपल्याला चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही आपण कमेंटमध्ये रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.